जिल्हांतर्गत बदली संदर्भात आजची महत्त्वाची बातमी. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. विषय आहे जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस. महोदय, ग्रामविकास विभाग शासन निर्णय दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार व शासनाच्या दिनांक सात अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार आतापर्यंत शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांचे एकूण सहा टप्पे राबविण्यात आले असून त्याबाबतचे बदली आदेश मे Vinsys I T private limited, Pune यांच्याकडून ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करण्यात आले आहेत. त्यानुसार आपल्या स्तरावरून बदली आदेश अंमलबजावणीबाबत पुढील योग्य ती कारवाई करावी. दोन. टप्पा क्रमांक सहा पूर्ण झाल्यानंतर उपरोक्त शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक एक पॉईंट दहामध्ये नमूद केल्यानुसार अवघड क्षेत्रातील भरणे आवश्यक क्षे असलेल्या रिक्त जागा शिल्लक असल्यास स्थानिक परिस्थिती विचारात घेऊन जिल्हांतर्गत बदलीचा टप्पा क्रमांक सात सुरू करण्याची आवश्यकता आहे किंवा कसे, याबाबत संबंधित जिल्हा परिषदांनी मे Vinsys I T services private limited, Pune यांच्याशी संपर्क साधून पुढील आवश्यक कारवाई करण्याची विनंती आहे. अशा प्रकारे शेवटचा म्हणजे रँडम राऊंड हा शेवटचा बदली टप्पा राबवायचा की कसे, या संदर्भात शासनाने सर्व जिल्हा परिषदेंच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सूचित केलेले आहे.